नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी Chakan तालुका खेड येथील संग्रामदुर्ग किल्ला येथे फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानच्या वतीने दीपोत्सव साजरा करण्यात आला असून संपूर्ण किल्ल्यावर दिवे लावून रोषणाई केली होती. यावेळी फिरंगोजी नरसाळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण झिंजुरके तसेच Chakan व Chakan पंचक्रोशीतील शिवप्रेमी महिला, पुरुष व लहान मुलांनी या दीपोत्सवामध्ये सहभाग घेतला होता, असे आमचे प्रतिनिधी संतोष कोल्हे यांनी कळविले. धन्यवाद.
नमस्कार, तमाम रसिकांचं महाराष्ट्र परिवर्तन न्यूज 24 मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत संग्राम दुर्ग किल्ला. ज्या संग्राम दुर्ग किल्ला इथे आता ऐन दिवाळीच्या दिवशी, दिवाळी उद्याला दिवाळी येत असतानाच आज नागरिकांनी इथे दीपोत्सव साजरा केलेला आहे. संग्राम दुर्ग किल्ला येथे दीपोत्सव नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. आपण बघताय, सर्वीकडे आपण दिसताय, सर्वीकडे रोषणाई झालेली आहे. या दीपोत्सव निमित्त आपण आज काही नागरिकांना किंवा सरांना विचारूया, हे दीपोत्सव मागचा यांचं उद्दिष्ट काय आहे? सर.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किरण झिंजुरके, किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष. आपण जवळजवळ 13 वर्ष झाला हा दीपोत्सव या ठिकाणी शौर्यभूमी संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये साजरा करत आहोत. आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं, शौर्यभूमी संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये दीपोत्सव साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण व्हावं, ज्या स्वराज्यासाठी मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याचं रक्षण केलं, त्या प्रत्येक मावळ्यासाठी आपण एक दिवा या दिवाळीच्या निमित्तानं या शौर्यभूमी संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये लावावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व Chakan Chakan पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी, दुर्गप्रेमी, सर्व किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते सहकुटुंब या ठिकाणी येतात आणि दीपोत्सव साजरा करतात.
धन्यवाद सर.